हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आत्ता वाजलेले आहे सकाळचे पावणे सहा आणि मी सकाळ सकाळी उठून आता तयार झालेली आहे, कारण आज करायचा आहे मला कुळाचाराचा स्वयंपाक. म्हणजे आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेला आमच्याकडे असतो कुळाचार, त्यासाठी पुरणाचा स्वयंपाक करावा लागतो. आणि आत्ता मी वरण भात आणि पुरणाची डाळ लावून दिलेली आहे कुकरला आणि इकडे अधिरा झोपलेली आहे. मला स्वयंपाक करून आठ वाजेपर्यंत तयार करायचं आहे ताट, कारण मला नंतर अधिराला जायचं आहे स्कूलला सोडवायला आणि चप्पल घातल्यानंतर मला पूजेची तयारी करता येणार नव्हती, म्हणून सोहळ्यामध्ये हा स्वयंपाक केलेला आहे. वरण भात, भेंडीची भाजी आणि भजी आणि पुरणपोळी इथे ने आरत्या वगैरे काढून ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारे आमच्याकडे कुळाचार असतो आणि हे आता देवाला दाखवण्यासाठी ताट रेडी झालेलं आहे. साडेआठ वाजता अदूची स्कूल होती म्हणून अधिराला उठवलं, तयार केलं आणि तिला आणलेलं आहे स्कूलला. स्कूलही मध्ये ती आज खूप आनंदाने गेली, एन्जॉय केला आणि आता सुटलेली आहे स्कूल. आज खूप फास्टमध्ये कामं करायची होती, कारण आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेसाठी मला छान असं तयार व्हायचं होतं.
हाय, कसे आहात? मी वटपौर्णिमेसाठी तयार झालेली आहे. कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. मेहंदी लावलेली होती पण रंग काही चढलेला नाही आहे. असं थोडंसं हेअरस्टाईल केलेली आहे, बघा जमते का. आणि पर्पल कलरची साडी वेअर केलेली आहे.
आज खूप दिवसानंतर हेअरस्टाईल करून पाहिली, थोडं जमलं आहे आणि थोडं हुकलं आहे असं म्हटल्याला काही हरकत नाही, पण जे केलं होतं ते छान दिसत होतं असं मला तरी वाटतंय. आणि थोडासा बंच जो आहे केसांचा तो लावलेला आहे आणि आर्टिफिशियलच गजरा मी इथे लावलेला आहे आणि अशी तयार झालेली आहे. आणि जो तुम्ही गळ्यातला नेकलेस पाहत असाल तो मी मीशोवरून ऑर्डर केलेला आहे, स्वस्तात मस्त.
सिया अशी तयार झालेली आहे.
तुम्हाला जर हवा असला तर मी नक्की याची लिंक देईल, मला कमेंट करून सांगा. इथे पूजा वगैरे काढून झालेलं आहे, पूजेची तयारी काढून झाल्यानंतर आता निघणार आहे पूजेला जाण्यासाठी. आता घरापासून दहा ते पाच मिनिटाच्या अंतरावर हे वडाचं झाड आहे आणि हे रेल्वे लाईनला आहे, खूप छान असं झाड आहे. आता आम्ही सगळी फॅमिली जी आहे ते निघालेली आहे. आणि तुम्हाला सांगायचं जर झालं तर वटपौर्णिमा म्हणजेच हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येतं. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते. वटपौर्णिमा हा सण वट सावित्रीच्या नावानेही ओळखला जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते. वटपौर्णिमा हे हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. बऱ्याच ठिकाणी हे जे उपवास आहे निरंकार करतात, काही ठिकाणी उपवास सोडतात पुरणाच्या पोळीवर आणि काही ठिकाणी त्यांना भगर खाऊन हा उपवास केला जातो. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावात वेगवेगळ्या पद्धतीनुसार वट सावित्री पौर्णिमा ही साजरी करतात. तसेच वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याने याला खूप विशेष मान्यता आहे. धार्मिक मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला वाचविले, त्याला जीवनदान दिले असं सांगितले जाते. त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व अधिक आहे. सोबतच वडाचे झाड हे झाड हे शंभर वर्ष अधिक जगते. त्यामुळे या वडाच्या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया खूप मन मनोभावेने पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी भरपूर असे शुभमुहूर्त होते आणि त्याच दरम्यान आम्ही आज पूजा केलेली आहे. आम्ही बारा वाजता घरातून निघालेलो होतो, कारण बारा वाजेपासून तर दोन वाजेपर्यंत शुभमुहूर्त होता, म्हणून बारा ते दोनच्या आत आम्ही पूजा केलेली होती. अगोदर गणपतीची पूजा केली, पानावर सुपारी मांडून पूजा केली, त्याला पांढरे वस्त्र जे आहे त्याला वाहिले, कारण मागे जे ब्राह्मण वगैरे होते ते सांगत होते, त्याप्रकारे आम्ही इथे पूजा केलेली आहे. आणि पूजा वगैरे केल्यानंतर आता आम्ही वडाला सात फेरे मारणार आहोत. तिराने तिथे बसलेल्या असले बसल्या असलेल्या मावशीला सुद्धा नमस्कार केला आणि तिला मम्मासारखे मारायच्या होत्या फेऱ्या, म्हणून तिने दोरा बांधला आणि वडाच्या झाडाला सात राऊंड मारले. अशा प्रकारे adheeraने सुद्धा वटपौर्णिमा साजरी केलेली आहे आणि आज तर मम्मासोबत तिचाही उपवास झालेला आहे, म्हणून आज adheeraने पकडला आहे उपवास. तर आता पूजा वगैरे झाल्यानंतर घरी आलेली आहे. घरी आल्यानंतर घरातलं जे होतं ते पटापट आवरलं आणि फराळाचं मी करत असते उपवासाला, म्हणून उपवासाला फराळाचं केलं, चिप्स वगैरे घेतली आणि मग नंतर संध्याकाळी पाच वाजता पूजा मांडली, कारण आज होता सत्यनारायण आणि सत्यनारायण हा संध्याकाळी करत असतात दर महिन्याच्या पौर्णिमेचा, म्हणून संध्याकाळी सकाळी पूजा करायची होती म्हणून आंब्याची पाने, नागिलीची पाने आणि प्रसादाचा शिरा भाजून घेतला आणि पूजा मांडायला सुरुवात केली. आज बऱ्यापैकी पूजेमध्ये थोडासा बदल केलेला आहे, तो तुम्ही लक्षात घ्यावा आणि मला कमेंट करून सांगावी. पूजा वगैरे झाल्यानंतर अध्याय वगैरे वाचले, अध्याय झाल्यानंतर आरती वगैरे करून घेतली, आरती वगैरे केल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून घेतला आणि संध्याकाळी अदूचा आणि अदूचा बाबाचा स्वयंपाक केला आणि मग रात्रीचं सेलिब्रेट केला वाढदिवस, कारण आणि आज उपवास असल्याकारणाने केक आईस केक चालणार नव्हता म्हणून आज खव्याचा केक केलेला आहे आणि हा खव्याचा केक कट करणार आहोत आणि बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.